पत्रकारांचं आजच्या प्रेसच्या निमित्तानं आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि काल आम्ही आता दीडशे किलोमीटर प्रवास करत प्रचंड प्रतिसाद शेतकऱ्यांना दिलेला आहे मला वाटतं घराघरातून प्रत्येक शेतकरी जात पात धर्मपंत बाजूला ठेवून पार्टी बाजूला ठेवून येणार आहे काल मुख्यमंत्री साहेब साहेबांसोबत आमची मॅसेस एस एम एसद्वारे चर्चा झाली आणि त्यांना आम्ही सांगितलं की आज आम्ही येऊ शकत नाही कारण इकडे जर आलो तर एक ते दीड लाख लोक आज इकडे येऊन नागपूरकडे येणार ना आहे आणि आम्हीच जर तिकडे गेलो तर इथलं नेतृत्व कोणी करणार ना करू शकणार नाही त्याच्यामुळं आपणच आम्ही काही त्यांचे ये बी असे मुद्दे काढलेले आहे येवर निर्णय घेणं महत्त्वाचं आम्ही र आम्ही रामगिरीवर कुच करणार आहोत पण चार पाच वाजेपर्यंतच्या आत हा निर्णय घ्या हा निर्णय घ्या घ्यावा तुम्ही म्हणा का आहे का आहेतचा विषय नाही मला वाटतं घावा तुम्ही म्हणा का आहे का आहेतचा विषय नाही मला वाटते आठ स्मरणपत्र मुख्यमंत्र्यांना दिले त्याच्या अगोदर आम्ही रायगडला उपोषणाला बसलो सात सातव्या महिन्यात मिटिंग मुख्यमंत्र्यासोबत झाली त्याच्यावर चर्चा जा झाली जा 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 बऱ्याच गोष्टीचा होकार दिला आणि तरीसुद्धा काही निर्णय होत नसल तर आता ही घाई घटना फार महत्त्वाची आहे पाणी ऊन वारा पाऊस तरी आमचा शेतकरी जागा उठणार नाही भटपाळ असेल दिव्यांग बांधव असेल दिव्यांग बांधव पण आलेले आहेत काही आहे काय बंद पोलिसांचं काही सूचना आहे की त्यांच्या कानावर जात नाही जे काही अंध लोक आहेत काय चालू आहे ते त्यांना दिसत नाही म्हणजे अशा पोलीस पोलीस फोर्स वापरताना ही काळजी घ्या पोलिसांनाही विनंती करतो आहे का आमच्यासोबत प्रचंड दिव्यांगाचं प्रमाण आहे आणि दिव्यांग काही पाय तुटलेले आहेत बधीर आहे काही आहे कशाने काही झालं तर तुमच्या सूचना त्यांच्या कानापर्यंत जाणार नाही त्यांना भाषा त्यांना साईन लाग्वेज समजतं साईन लागची व्यवस्था करावी तर एकटा प्रॉब्लेम होऊ शकतं याची काळजी प्रशासनानं घेतली पाहिजे परंतु एक नक्की सांगतोय निव्वळ निर्णयाशिवाय आम्ही मागं घेणार नाही देखील स्वरूपाचे निर्णय लागेल काही ठिकाणी शासन निर्णय काढावा लागेल परिपत्रक कळावं लागेल ते काढलं पाहिजे अशी आम्हाला आमची मुख्यमंत्री महोदयाला नाटक आहे या दोन्ही उपमुख्यमंत्री आहेत नाईन विनंती आहे आम्हाला जाणून बुजून काय कायदा सुरक्षेचा प्रश्न परंतु आमचा अंत पाहू नये कारण पहिले शेतकरी अडचणी आहेत म्हणून अंत एवढी विनंती आहे सरकारनं तातडीनं देण्याची शक्तीपीठ रद्द करावा चाळीस पन्नास हजार कोटीचे जे काय असेल ते कर्ज च्या संदर्भात तातडीनं निर्णय घेतला पाहिजे असेल अजितदादा नवने इथं आलेले आहे आमचे राज्याची शेफ्टी पण येणार आहे वामनराव चट्टप आहे तिथले काँग्रेसने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे आमचे ते जाऊंडियाजी आहे मृताजी गोरे आहेत आहे हे सगळे नेते एकत्रित सगळे आपण विजय संघटना असून बळीराजा संघटना भरपूर ज्या काही संघटना शेतकऱ्यांच्या आहे सगळ्या लहान मोठ्या संघटना एकत्रित हा लढा उभारतो आहे आणि जे कालपासून त्यांना आमचे कार्यकर्ते आले त्यांची खरं तर त्याला मी मानाचा मुद्दा करतो आहे आणि स्वतः सगळी चौथा टॅक्टरची वर्गणी करून सातत्यानं आमच्या सोबत आहे त्यांना बच्चू लाल सलाम पानाचा मुद्रा त्यांना सलाम करतोय आणि त्यांचाही आभार मानतोय काही गोष्टी अजित जी तुम्हाला सांग शेतकऱ्यांचे नेते आदरणीय बच्चू भाऊच्या पुढाकाराने सर्वच शेतकरी संघटनांनी एकत्र येऊन शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आंदोलन करावं ही प्रक्रिया बरीच पुढे गेलेली आहे पहिली बैठक आग्रहा खातर झाली त्यामध्ये अनेक शेतकरी संघटना आलेल्या हो होत्या त्यानंतर छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुद्धा दुसरी बैठक शेतकरी संघटना आल्या आणि आम्ही जे वेगवेगळ्या लढत होतो शेतकऱ्यांच्या प्रश्नावर सगळ्यांनी एकत्र येऊन एकच ताकद लावावी आणि राजकारणाच्या जातीच्या धर्मांच्या पलीकडेला शेतकऱ्यांच्या मागे उभं राहावं हा जो एक प्रकारचा सर्वांचाच उद्देश होता तो या निमित्ताने साध्य होता बच्चू भाऊंच्या नेतृत्वाखाली आज अनेक शेतकरी समुदाय त्याचबरोबर दिव्यांग आणि बाकी सगळे समुदाय जमलेले आहेत सरकारला त्यांनी आव्हान केले त्याप्रमाणे शेतकरी प्रचंड अडचणीत आहे विशेषतः अतिवृष्टीमुळे जे प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि सोयाबीनचे आणि कापसाचे भाव ज्या प्रकारे पडलेले आहेत त्याच्यामुळे शेतकरी अत्यंत संकटात आहेत